र. भा. माडखोलकर महाविद्यालयात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. मराठी भाषा ही केवळ संवादाचं साधन नव्हे, तर आपल्या संस्कृतीची ओळख – संजय साबळे. मराठी भाषेच्या जतनासाठी तिचा अधिकाधिक व्यवहारात वापर करण्याचं आवाहन. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मराठी भाषेचं महत्त्व आणि तिच्या संवर्धनाची गरज यावर विशेष भर देण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कवी संजय साबळे उपस्थित होते. ते मार्गदर्शन करताना म्हणाले, मराठी भाषा केवळ संवादाचं माध्यम नाही, तर ती आपल्या संस्कृतीची ओळख आहे. तिचं जतन करणं आणि अभिमानानं वापरणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. भाषा टिकवायची असेल तर तिचा जास्तीत जास्त वापर आपल्या दैनंदिन व्यवहारात करावा, तिच्या संवर्धनासाठी प्रयत्न करावेत. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ साहित्यिक वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले, भाषा ही प्रवाही असते आणि सातत्याने बदलत जाते. मराठी आणि कानडी भाषेचा ऋणानुबंध फार जुना आहे. मराठी भाषेच्या वैभवशाली परंपरेमुळेच आपली संस्कृती टिकून आहे. विद्यार्थ्यांनी अधिकाधिक जागरूकपणे वेगवेगळ्या भाषा शिकाव्यात. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर जी वाय कांबळे यांनी केलं. त्यांनी मराठी भाषेचं महत्त्व विशद करत मराठीच्या समृद्ध परंपरेचा आढावा घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर एस डी गावडे यांनी मानले. या कार्यक्रमाला हिंदी विभाग प्रमुख doctor S N Patil, doctor Anjana Kamalakar, doctor S S Sawant, प्राध्यापक V K Gawade, doctor Babli Gawade, doctor N S Masal, doctor N K Patil, doctor P L Bhadwankar यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.